पहिलीपासून सोबत असलेल्या दोन जिवलग बालमित्रांचा शेवट मात्र सोबतच झाला. दोघांची सोबतच अंत्ययात्रा निघाली आणि उपस्थितांनी एकच आक्रोश केला आणि प्रत्येकाची मन हळहळून गेली. ही दुर्दैवी घटना नाशिकमधून घडली आहे. हरिहर गडाच्या पर्यटनाहून परत येताना त्र्यंबकेश्वरहून नाशिककडे जाणाऱ्या मार्गावर मंगळवारी 22 जुलै रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास दोन तरुणाचा भीषण अपघात झाला. बेझे फाट्याजवळ चालकाचे नियंत्रण सुटलेली होंडा सिटी कार दुभाजकाला धडकून 3-4 पलट्या घेत झाडावर आदळली. या अपघातात अंबडमधील 31 वर्षीय पंकज काळू दातीर आणि 30 वर्षीय अभिषेक ज्ञानेश्वर घुले या दोघा जिवलग मित्रांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार की दातीर आणि घुले हे दोघे मित्र मंगळवारी हरिहरगडाच्या पर्यटनासाठी गेले होते. रात्री परतीच्या वाटेवर त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये काही मित्रांना भेटून ते नाशिककडे परत येत होते. बेजे फाट्याजवळ कार आली असताना चालकाचे अचानक नियंत्रण सुटलं. वेगात असलेली कार दुभाजकाला आदळली, त्यामुळे ती दूर फेकली जाऊन 3-4 पलट्या खाल्ल्या आणि 150 ते 200 मीटर घसरत जाऊन ती रस्त्याच्या कडेला झाडावर आदळली. अपघात इतका भीषण होता की दातीर व घुले हे दोघे मित्र गंभीर जखमी झाले. स्थानिकांच्या दिलेल्या माहितीनुसार पोलीस लगेच घटनास्थळी धाव घेतली. दोघांना बाहेर काढून रुग्णालयात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. पंकजच्या मागे पत्नी, मुलगा आणि आई असा परिवार आहे, तर अभिषेक हा अविवाहित होता. त्याच्या पश्चात आई, वडील आणि भावंडे आहेत. पंकज आणि अभिषेक हे दोघे इयत्ता पहिलीपासून एकत्र वर्गमित्र होते. बालपणापासून दोघांची मैत्री अगदी घट्ट होती. प्रत्येक ठिकाणी ते सोबतच फिरायचे. दोघांचाही स्वभाव मितभाव आणि मनमिळाऊ होता. त्यांच्या जाण्याने पंचक्रोशीत चांगलाच अगदी हळहळ आणि शोककळाच पसरले आहे. दोघांच्या निधनाची बातमी पसरताच कुटुंबांनी एकच आक्रोश केला. दोघांची सोबतच अंत्ययात्रा निघाली आणि हे पाहून प्रत्येकाला अश्रू अनावर झाले. पंकज अंबड येथील एका कंपनीमध्ये HR manager म्हणून कार्यरत होता, तर वडिलांच्या अपघाती निधनानंतर तोच एक कुटुंबाचा आधार होता. दोघांच्या अचानक असं आणि इतकं दुर्दैवी मृत्यूने परिसरामध्ये एकच हळहळ पसरली आहे. मैत्री ही मात्र कायम शेवटच्या श्वासापर्यंत सोबत टिकवली.